सांगलीमधील पूरग्रस्तांच्या मदतीला धावून आले पृथ्वीराज बाबा. 8 ते 10 दिवसापासून अहोरात्र सांगली आणि परिसरामध्ये पाऊस पडत आहे. कृष्णा नदी शेवटी पात्राबाहेर पडायला सुरुवात झाली. कृष्णा नदी पात्राच्या बाहेर पडल्याचे समजताच पृथ्वीराज बाबा फाउंडेशनचे कार्यकर्ते व स्वतः पृथ्वीराज बाबा हे ज्या परिसरामध्ये नदीपात्रातून पहिल्यांदा पाणी बाहेर येते त्या परिसरामध्ये भेट देऊन तेथली नागरिकांची विचारपूस केली. त्यांनी कर्नाळ रोड परिसरातील सूर्यवंशी व इनामदार प्लॉट, जामवाडी, मगरमच्छ कॉलनी व पटवर्धन कॉलनी अशा सर्व परिसरामध्ये जाऊन तेथील नागरिकांशी चर्चा करून त्यांना आधार दिला. ज्या परिसरामध्ये पुराचे पाणी येत आहे त्या परिसरामध्ये पृथ्वीराज बाबा पाटील आणि वीरेंद्र पृथ्वीराज पाटील यांनी काल व आज या भागातील पूरग्रस्त नागरिकांच्या घरी जाऊन त्यांच्याशी संवाद साधला. महापुरात सांगलीकरांना पृथ्वीराज पाटील फाउंडेशन यांच्या माध्यमातून मदत केलेली आहे. याही वर्षी सलग 8 ते 10 दिवस कोसळणाऱ्या पावसामुळे महापुराची शक्यता नाकारता येत नाही. अशात ज्या ठिकाणी पुराच्या पाण्याचा प्रवेश झालेला आहे त्या भागातील लोकांना भिण्याचे कारण नाही. जिल्हा प्रशासन, काँग्रेस माजी नगरसेवक व त्यांचे कार्यकर्ते, भक्कम फळी, पृथ्वीराज पाटील फाउंडेशन, सांगलीतील अनेक स्वयंसेवी संस्था व संघटना यावेळी जोरदारपणे पूरग्रस्तांच्या मदतीला तातडीने धावून आल्याचे दिसून आलेले आहे.
आज जामवाडी परिसरातील सूर्यवंशी प्लॉटमध्ये कृष्णा पुलावरती पाणी आल्यामुळं या ठिकाणी
ज्या परिसरामध्ये पुराचे पाणी शिरत आहे त्या परिसरामध्ये पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीने आज 6 टेम्पोंमधून पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या प्रापंचिक वस्तू, भांडी, कपडे व अन्य साहित्य भरून महापालिकेच्या निवारा केंद्रात सुरक्षितपणे नागरिकांसह पोहोचवण्याचे काम केलेले आहे.
या कार्यकर्ते असतात, 4 घरांचे मधील लोकांचं पाण्याची पातळी वाढणार आहे शक्यता त्यामुळं सूर्यवंशी प्लॉटमधील रहिवासी, इनामदार प्लॉट असेल, त्याचबरोबर जामवाडी असलेले नगर असेल, मगरमच्छ कॉलनी असेल, या सर्वच नागरिकांना आवाहन विनंती करतो की आपण काळजी घ्या.
पृथ्वीराज पाटील फाउंडेशनची ही माणुसकी पाहून पूरग्रस्त नागरिकांचे डोळे पाणावले. यावेळी पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या या कार्यात स्वतः पृथ्वीराज बाबा, पुत्र वीरेंद्र फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम, उपाध्यक्ष सनी धोत्रे, विशाल हिप्परकर, प्रमोद सूर्यवंशी, प्रशांत आहिवळे, आशिष चौधरी, शीतल सदलगे, योगेश राणे, अरबाज शेख, आयुब निशानदार, प्रशांत देशमुख, अजय देशमुख व इतर कार्यकर्ते यावेळी विशेष परिश्रम घेताना दिसून आले.
आम्ही दरवर्षी म्हणजे 2019ला पूर आला, 2021ला पूर आला, त्यावेळेला आमच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि पृथ्वीराज आम्ही पूरग्रस्तांना मदतीचा हात देत आलेलो आहोत. त्या नागरिकांनी या आपत्तीबद्दल काळजी घेतली महापालिका प्रशासन तर व्यवस्था करतेच आहे, परंतु आम्ही त्यांच्या
पृथ्वीराज पाटील फाउंडेशनने आपत्कालीन काळात आणखीन हेल्पलाईनवर संपर्क करा, आम्ही आपल्या सेवेत तत्पर आहोत असे आवाहन केलेले आहे. त्यांनी दिलेले नंबर खालीलप्रमाणे: 9822882861, 9657962301, 9588413100 यावरती आपण संपर्क साधावा असे आवाहन पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलेले आहे.
कार्यकर्ते असतील. आज जामवाडी परिसरातील सूर्यवंशी प्लॉटमध्ये कृष्णा पुलावरती 30 फूट पाणी आल्यामुळं या ठिकाणी भेट देण्याकरता आम्ही काँग्रेस कार्यकर्त्यासह या ठिकाणी आलेलो आहोत आणि चार घरांचे मधील लोकांचं आता स्थलांतर होत आहे. पाण्याची पातळी वाढणार आहे असे स्पष्ट संकेत मिळालेत. त्यामुळं मी सूर्यवंशी प्लॉटमधील रहिवासी, इनामदार प्लॉट असेल, त्याचबरोबर आरवाडे प्लॉटमधील असलेले दत्तनगर असेल, मगरमच्छ कॉलनी असेल, या सर्वच नागरिकांना आम्ही आव्हान आणि विनंती करतो की आपण काळजी घ्या. आम्ही दरवर्षी म्हणजे 2019ला पूर आला, 2021ला पूर आला, त्यावेळेला आमच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून नेहमीच पूरग्रस्तांना मदतीचा हात देत आलेलो आहोत. यंदाही नागरिकांनी महापुराच्या आपत्तीबद्दल काळजी करू नये. आम्ही महापालिका प्रशासन व्यवस्था करतेच आहेत, परंतु आम्ही त्यांच्या जोडीला या ठिकाणी जी काही मदत म्हणजे अगदी त्या ठिकाणी निवासी व्यवस्था असेल, आपल्या नागरिकांना स्वतःचं सामान नेण्याकरता टेम्पोची व्यवस्था असतील, बसेस असतील आणि त्याचबरोबर डॉक्टर्स, कारण वैद्यकीय सेवेसाठी म्हणून आमच्याकडचे डॉक्टर्सही उपलब्ध आहेत. त्यामुळं नागरिकांनी या काळजी घेतलीच पाहिजे. आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे जे हेल्पलाईन नंबर आहे ते आम्ही आता आपल्याला देत आहोत. त्यामुळं आपण कधीही या ठिकाणी संपर्क साधावा. आमचे त्या ठिकाणी कार्यकर्ते असतील, त्या ठिकाणी हजर राहतील आणि आपल्याला सदैव मदतीचा हात आमचा राहील असं मी इथल्या नागरिकांना आश्वस्त करतो. धन्यवाद. तर एक आज उद्या काय नाही आहे, तयारीत राहिली.
चांगल्या गुडघ्यावर म्हणजे घोट्यावर येते आणि ते पुढे वाढवायला की मग ते वाढायला चालू.